मुंबईचा जसा रिझल्ट लागलेला आहे तसं असं वाटायला लागलं की त्या मुंबईच्या पोलीस भरतीमध्ये फक्त संघर्ष अकॅडमीचेच विद्यार्थी गेले की काय. एक दिवस आड करून, एक दिवस आड करून, कुठे एखाद्या मुलाचा, कुठे एखाद्या मुलीचा, कुठे एखाद्या मुलीचा, कुठे एखाद्या मुलाचा, सातत्यानं जे रिझल्ट यायलेत, म्हणजे निकालाची जी काही गंगा वाहिली ना, या निकालाची गंगा मुंबईपासून थेट परभणीपर्यंत आणि परभणीतून थेट आपल्या संघर्ष अकॅडमीपर्यंत ही निकालाची गंगा अशी आपल्याकडे वाहत वाहत यायली. आणि लोक कुंभमेळ्यामध्ये जाऊन गंगांच्या या ठिकाणी स्नान करायले, पण आपल्याला खऱ्या अर्थानं पोराचे निकाल पाहूनच आपलं स्नान व्हायला, लक्षात घ्या. कारण गंगेमध्ये स्नान घेतल्याच्या नंतर, स्नान केल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं मन तृप्त होते की नाही मला माहिती नाही, पण पोरांचे निकाल आल्याच्या नंतर जे त्याच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर एक समाधान मिळतंय आणि समाधानाची जी लहर शिक्षकांच्या चेहऱ्यावर असते आणि ती लहर जेव्हा यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला भेटते तर जगातलं त्याच्यासारखं कोणतंही सुख नसते, लक्षात घ्या. आणि त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर अर्ध्या तासासाठी का होईना पण आपल्याला एक ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते की याचा इथं सत्कार झाला, इथं निकाल झालाय, थांब जरा, माझा बी काही दिवसामध्ये निकाल येणार आहे, माझा सुद्धा रिझल्ट येणार आहे, तू पोलीस, काही दिवसांत मी बी पोलीस येणार आहे, कारण सध्या माझा काळ आलाय, अजून वेळ आलेली नाही, पण निकालाची एक ना एक दिवस आपल्याकडे वेळ येणार आहे. आणि जगात कोणती गोष्ट अशक्य नाही, कारण कुठल्याही गोष्टीला आपण त्या ठिकाणी शक्य करू शकतो. पेरणे प्रयत्न, पिकणे ही कृपा, यज्ञ नव्हे सोपा कृपे विन, असं वारकरी संप्रदायात म्हटलं जातं, लक्षात घ्या. पेरणं आपलं काम आहे, पिकणे ही त्याची कृपा आहे. आपण अगोदर दाणे जर मातीमध्ये टाकले तर कालांतरानं त्याचं सोनं, त्याचं म्हणजे धनधान्यच उगवणार असतं, लक्षात घ्या. जमीन सुपीक असो का नापीक असो, खडकाळ जमिनीमध्ये सुद्धा आपण ज्वारीचे दाणे टाकले की मोत्याचीच कणसं लागत असतात, लक्षात घ्या. म्हणून पेरणं प्रयत्न, पिकणे ही कृपा, यज्ञ नव्हे सोपा कृपे विन, हे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये सांगून गेलेले वाक्य, लक्षात घ्या. त्याच्यामुळे पेरणं हे तुमचं काम आहे, उगवणं हे त्याच्या हातात आहे. तसं पोलीस भरतीचे प्रयत्न करणं हे तुमचं काम आहे, निकाल घेणं त्याच्या हातात आहे. आणि लक्षात घ्या, आपल्या प्रयत्नावर आपलं एवढं प्रेम असलं पाहिजे, आपल्या प्रयत्नावर आपल्या एवढा विश्वास असला पाहिजे की निकाल लागायच्या अगोदर आपल्याला कळायला पाहिजे आपला निकाल काय आहे, आपला निकाल काय आहे, लक्षात घ्या. म्हणून मी नेहमीच सांगत असतो की सध्या आपण जे वर्गात शिकवायलो, सध्या पोलीस भरतीला अद्याप 6-7 महिन्याचा वेळ आहे, म्हणजे हा शांततेचा काळ आहे. आणि शांततेच्या काळात जास्त घाम गाळला की युद्धाच्या काळामध्ये कमी रक्त सांडावं लागतंय, लक्षात घ्या. आणि मागच्या विद्यार्थ्यांनी जे केलं ते त्यांच्या यशाचं हे रहस्य, लक्षात घ्या. कारण गेल्या 1-1.5 वर्षापासून, 2 वर्षापासून ज्यांनी ज्यांनी शांततेमध्ये संयम राखून घाम घालण्याचं काम केलं त्यांनी त्यांनी युद्धामध्ये रक्त कमी सांडून यशस्वी आणि ओजस्वी, यशस्वी आणि ओजस्वी असा इतिहास रचला आणि आपल्याला रिझल्ट खेचून आणला, लक्षात घ्या. त्यांचा निकाल आला, ते खुश झाले, पण त्यांच्या बरोबर त्यांच्या घरची जी मंडळी आहे, आई असतील, वडील असतील, भाऊ असेल, बहीण असेल, या सर्वांच्या चेहऱ्यावर जे समाधानाचं ते झळकायले का, ते कोणत्या चंदनाच्या लेपापेक्षा सुद्धा कमी नाही, लक्षात घ्या. एक मुलगी शिकली, पोलीस झाली, म्हणजे फक्त ती सुधारली नाही तर तिचं कुटुंब सुधारलं, तिच्या पाठीमागची सगळी पिढी सुधारली, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही एकदा निकाल लागला आणि तुम्ही एकदा पोलीसमध्ये झाला सिलेक्ट, तर तुम्ही एकटे सुधारले नाही तर तुमच्या पाठीमागे असणारे तुमचे पूर्ण फॅमिली, तुमचं पूर्ण कुटुंब, तुमचा भाऊ, तुमची बहीण, हे सगळ्यांचं लक्षात घ्या बॅकग्राऊंड सुधारलं, लक्षात घ्या. आणि ज्या वयामध्ये आई वडिलांना कुठं काम करायचं नसतं, जिथं काम होत नाही, त्यांना सुद्धा 2 सुखाचे घास आपण खाऊ घालू शकतो, एवढी ताकद तुमच्या मनामध्ये, लक्षात घ्या. आपण त्या ताईला या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत. तर आपण सर्वप्रथम संघर्ष अकॅडमीच्या वतीनं नवघरे मोक्षदा आणि त्यांचे जे वडील आले तर त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये जोरदार स्वागत करू. sangharsh academy संचालक सन्माननीय प्राध्यापक JAVHAR SIR, मी यांना अशी विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे. आणि निकालांची परंपरा ही कायमच चालू आहे. सांगितल्याप्रमाणे मुंबईच्या पोलीस भरतीपासून निघालेली गंगा ही परभणी आणि परभणीतून संघर्ष अकॅडमीमध्ये येऊन थांबत आहे. त्याच्यामुळं हे जे काही चेहऱ्यावरचं एक समाधान आहे, हे समाधान फक्त तुमच्या चेहऱ्यावर नाही तर घरच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि त्यांच्यानंतर गुरुजनांच्या चेहऱ्यावर सुद्धा एक समाधानाचं तेज झळकत असतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळं सर्वप्रथम आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत, बऱ्याच गोष्टी ऐकायच्या आहेत. यांचा संघर्ष, यांचा अनुभव आणि त्यांच्या पाठीमागे असणारे त्यांच्या आई वडिलांचा हस्त हात हा सुद्धा आपल्या ठिकाणी ऐकून घ्यायचा आहे. तत्पूर्वी सर्वप्रथम नवघरे मोक्षदा हिने जे काही यशाला गवसणी घातली आणि स्वतःच्या मनगटाच्या बळावरती त्या ठिकाणी मुंबईचं जे यश खेचून आणलं होतं, सर्वप्रथम त्याच्याबद्दल तिला सर्वप्रथम आपल्या संघर्ष अकॅडमीच्या वतीनं खूप खूप त्या ठिकाणी अभिनंदन आणि भरपूर शुभेच्छा. तर आल्या पद्धतीनं मी JAVHAR सरांना अशी विनंती करतो की नवघरे मोक्षदा आणि त्यांचे पालक यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार सन्मान करावा. या इकडे. ठेवा, ठेवा. ये, ये, तू ये. संबंधित कार्यक्रमाची जी धुरा आहे, अकॅडमीचे संचालक सन्माननीय प्राध्यापक JAVHAR SIR यांच्याकडे मी या कार्यक्रमाची धुरा जराशी सोपवतो. नाही, मी लय वेळचं बोललो.
राहू दे, राहू दे. छान वाटतं उभं. पहा, लक्ष द्या. सरांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं ऑलरेडी संघर्षाबद्दल बोललेले आहे, पण आपल्याला एक गोष्ट माहीत आहे, संघर्ष हे जीवनाचं नाव असतं आणि संघर्ष करतच पुढं जायचं असतं. मोक्षदा नवघरे मुंबई पोलीसपदी या ठिकाणी तिची निवड झाली. आपल्या 100चा आकडा आपला जवळपास क्रॉस झाला, बरोबर आहे. त्यामधली त्या 100मधली ही एक विद्यार्थिनी तुम्हाला तुमच्या समोर तिला आणण्याचं कारण तिच्या गावामध्ये ती पहिली पोलीस आहे, पुरुष आणि महिलांमध्ये सुद्धा, बरोबर आहे. त्याचबरोबर संघर्ष अकॅडमीची यशाची परंपरा तिनं तर कायम ठेवलेली आहे, पण त्याचबरोबर इथं बसलेल्या मुलींना, इथं बसलेल्या मुलांना नेमकं आपण तयारी करत असताना ज्या काही सध्या समस्या वाटतात त्या सगळ्या समस्यावर मात करून तिनं हे यश संपादन केलेलं आहे, बरोबर आहे. कारण तिला माहीत होतं समस्या को समस्या समजना सबसे बडी समस्या आहे. परिस्थिती तिची बी नव्हती, तुमच्यासारखीच बिकट परिस्थिती. गावातून मुलीला इथं शिकायला यायचं म्हणजे पहा, आपण वडिलाला या ठिकाणी पाहत आहोत लाईव्ह, तुमच्या माझ्यासारखेच वडील आहेत, अतिशय सामान्य परिस्थितीतून त्याला सुद्धा त्या ठिकाणी इथं पाठवायचं मुलीला म्हणल्यावर टोमणे गावातून या ठिकाणी खावा लागले असतील, त्यांना सुद्धा वाटलं असेल, पण तरी सुद्धा मुलीवर विश्वास होता आणि तिनं सुद्धा पप्पाचा विश्वास या ठिकाणी सार्थ करून दाखवला. आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद, मी सक्सेस झाल्यानंतर आईवडिलांच्या डोळ्यामध्ये येणारं जे काही आनंद अश्रू असतील, ते डोळ्यातलं जे सुख आहे ते ज्याला दिसतंय ना त्याला तयारी कर म्हणण्याची गरज पडत नाही. म्हणून ती परभणीत आल्यानंतर मोकार इकडं तिकडं कुठेही टाइम न घालता अभ्यासिका, क्लास आणि ग्राउंड, जेव्हा बी लोकांच्या बोलण्याचा राग यायचा त्यावेळेस ते राग तिनं ग्राउंडमध्ये काढला, बरोबर आहे. गोळा फेकायचा 800 मीटर, बरोबर आहे, एक टाइम जायच्या ऐवजी 2 टाइम जायचं, परंतु अशा गोष्टीचा राग त्या ठिकाणी तिनं व्यक्त केला आणि म्हणून तिला हे यश संपादन करता आलं. तर नेमके कसा होता तिचा प्रवास संघर्षाचा, कशा पद्धतीने त्याने नेमकी कधी अकॅडमी जॉईन केली होती, तुमच्या माहितीसाठी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, वयाच्या 20व्या वर्षी ती पोलीस झालेली आहे, बरोबर आहे का? ती बोलताना तुम्हाला सांगेलच की मी वयाच्या 19व्या वर्षी झाले असते, पण या ठिकाणी येण्यासाठी तिला जे लेट झाला, बरोबर आहे का नाही, उशिरा कळालं, परंतु इथं आल्यानंतर योग्य मार्गदर्शन तिला मिळालं. पण तिचा विश्वास महत्वाचा होता, तिची मेहनत महत्वाची होती, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून नेमका कसा प्रवास होता, कधी तयारीला सुरुवात केली, कशा पद्धतीनं तुमच्यासारख्या काय काय समस्या आल्या, तिला ती कशी सामोरे गेली, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण स्वतः तिलाच आमंत्रित करूया. म्हणून मी मोक्षदा नवघरे याला अशी विनंती करतो, इथं बसलेल्या सर्व सळसळत्या रक्ताच्या आणि शाबूत डोक्याची जी स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत यांना आपण आपला प्रवास आपल्या शब्दामध्ये सांगावा. मोक्षदा नवघरे, जोरदार टाळ्या.
माझं नाव मोक्षदा माधव नवघरे. जवळपास आता मी असं नॉर्मली बोलते, कारण मी तयारी वगैरे काही केली नाही, असं एक्झॅक्ट काय बोलायचं ते. मी मुंबई पोलीसमध्ये 20व्या वर्षी सिलेक्ट झाले. मी मागच्या वेळेस पण भरती दिली होती, पण माझं जवळपास 3 ते 4 मार्कांनी माझं भरती हुकली होती. कारण आपल्याला पुरेपूर टाइम भेटायला पाहिजे की आपण नेमकं तयारी करायला तेवढा पूर्ण टाइम भेटायला पाहिजे की आपण काय करायचं ते आपल्याला कळायला पण पाहिजे. मी जवळपास 4 ते 5 महिने तयारी केली असेल त्यावेळेस आणि भरती दिली होती. ग्राउंड माझं जवळपास 39 आलतं आणि लेखीला थोडेफार कमी मार्क्स होते, कारण पेपर पण त्याच लेवलचा होता आणि माझा अभ्यास त्या लेवलचा नव्हता तिथपर्यंत, कारण मी सेल्फ स्टडी करायचे आणि ग्राउंड होते अकॅडमीला, पण घरीच रूमला अभ्यास करायचे. त्याच्यामुळे ती भरती केली आणि इथं म्हणजे इथं बसलेला प्रत्येक जण भरती दिलेलाच आहे एक ना एक. प्रत्येकाला माहिती असते की हातातून गेल्यावर जी भरती जी जाते ते आपल्याला दुःख काय होते. जवळपास मी 8 एक दिवस ते दुःखामध्ये होते की माझं गेलं, कारण माझं टार्गेट होतं की पहिल्या भरतीमध्ये मी भरती होणार आणि 19व्या वर्षी करून दाखवणार. कारण जे माझे पप्पा आज इथं थांबलेत ना, तर त्यांना इथं येण्यासाठी मला खूप कष्ट करावे लागलेत. मलाच नाही तर त्यांनी सुद्धा खूप कष्ट केलेत, कारण जवळपास 14 ते 15 वर्ष त्यांनी आम्हाला गावातून बाहेर शिकायला ठेवलंय. आणि त्यातल्या त्यात आम्ही चौघं भाऊ बहीण आहेत. 2 भाऊ आहेत मला, ते पण दोन्ही पण छोटे आहेत आमच्यापेक्षा. आणि मला माझी एक मोठी ताई आहे, ती पण आज जॉबलाच आहे. माझ्या पूर्ण यशामध्ये माझ्या आई वडिलांचा, माझ्या शिक्षकांचा आणि परत माझ्या दीदीचा खूप मोठा वाटा आहे. कारण मी जवळपास 10वीपर्यंत एक नॉर्मल विद्यार्थी होते, जिला प्लस मायनस अभ्यास वगैरे काहीच माहिती नव्हतं. फक्त खेळणं खेळणं खेळणं, इतकं खेळायचं मी की अक्षरशः बुकला कधी हात बी लावायचे नाही. अभ्यास टाइम पुरता अभ्यास करायचा, एक्झामला पास व्हायचं, तेवढंच माझ्या डोक्यात राहायचं. पण माझ्या बहिणीनं मला योग्य वेळी म्हणजे सांगितलं की असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. तिच्या मी खूप वेळेस मार पण खाला, कारण आपल्याला मार्गदर्शक खूप महत्वाचा असतो. आणि तिच्यामुळे मी आज इथं उभी उभी राहते आणि बोलू शकते की मी या या पोस्टपर्यंत गेले. माझ्या बहिणीचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी पहिली भरती दिल्यानंतर 8 एक दिवस आराम केलं, कारण कोणती पण गोष्ट आपण म्हणजे गडबडीत केली ना तर काहीच होत नाही तिला. ते अतिघाई संकटात नाही म्हणतात ना, ते होते मग. त्याच्यामुळे मी 8 एक दिवस रिलॅक्स घेतलं, 4-5 दिवस दुःखामध्ये गेले, 8 एक दिवस रिलॅक्स घेतलं. आणि मग एक ताई लागलेली आहे, जी आपल्याच याच बॅचमधून गेलेली आहे मुंबई पोलीसमध्ये. तिनं तर फक्त 6 महिन्याच्या तयारीत लागलेली मुंबई पोलीसला आणि ती पण टॉप आहे तिच्या जिल्ह्यामध्ये त्या ओपन कॅटेगरीमधून. मला जेव्हा समजलं की तिनं पण परभणीतून क्लास केलेत, मी तिला विचारलं, ताई तू क्लास वगैरे कुठे केले काय नाही. कारण मी महिनाभर जवळपास आधी जेव्हा पहिल्या भरतीला नांदेडला गेलते, मला अकॅडमी वगैरे माहित नव्हतं तिथं काही. फक्त मी फिजिकलची अकॅडमी जॉईन केली आणि तिथं ग्राउंड वगैरे केलं. आणि मग मला अभ्यासाचं तेवढं म्हणजे डोक्यात नव्हतं बसत की काय करावं काय नाही, कारण आपल्या सगळ्यांच्या डोक्यात एक राहते की भरती होणं म्हणजे फक्त फिजिकल असते. पण जेव्हा पहिली भरती देताना तेव्हा कळते की जेवढं महत्व फिजिकलला द्यावं लागतं तेवढंच आपल्याला ग्राउंड म्हणजे सॉरी लेखीला पण द्यावं लागते. आणि माझ्या डोक्यात पण तेच होतं की मी ग्राउंड खूप करेल, कारण माझ्या मनात फक्त ग्राउंड बद्दल येडं होतं, लेखीचं काही येत नव्हतं मला.
केलं तरी मॅथ रिझनिंग करायचं आणि GSला आणि मराठीला तर मी कधी चुकून बी हात लावला नाही तेव्हा त्या काळामध्ये. मग मला ताईनं सांगितलं की तू जा म्हणे या या अकॅडमीला जॉईन कर. पहिली गोष्ट तर मी जेव्हा परभणी नाव ऐकलं ना, जा परभणीला, तेव्हा अक्षरशः मी ना असं म्हणजे तिला येड्यात काढलं की ठीक आहे मी नाही जाणार म्हणलं परभणीला, काय म्हणलं तिथं जाऊन काय करणार आहे, कारण मला अकॅडमी वगैरे माहिती नव्हतं. जेव्हा मी इथं आले तेव्हा मला माझ्या भाऊ ते घेऊन आला या अकॅडमीला सरांकडं. मी 2-3 दिवस क्लास केले आणि मला तेव्हा कळालं की जे नांदेडला जाऊन तडफडत होते ना ते इथं भेटलं मला. आणि मी मराठी GS आणि रिझनिंगचा मॅथचा सरांचा क्लास केल्यानंतर मला अक्षरशः आवड निर्माण झाली. मी ग्राउंड कमी करायचे त्या काळात आणि अभ्यासाकडे जास्त लक्ष दिलं. मी जवळपास सरांची 6 महिन्याची बॅच होती, मी कंप्लीट बॅच केली, एकही दिवस खाडा नाही केला. सकाळच्या बॅचला यायचे, कधी कधी संध्याकाळच्या पण बॅचला यायचे, 2-2 बॅच करायचे. आणि सर आपले संडेला बेसिकचं लेक्चर घेतात, तो एकही लेक्चर मी मिस नाही केलं, एकही पेपर सुद्धा मिस नाही केला. कारण मला एवढी आवड निर्माण झाली, मी शिकायचं म्हणून येत नव्हते इथं, फक्त सरांचे 4 शब्द ऐकायचे, ह्या सरांचे 4 शब्द ऐकायचे आणि ते भारी वाटायचं मनाला म्हणून इथं यायचे मी. आणि ते क्लास पूर्ण करायचे, पेपर द्यायचे. माझी एक सोबतची मैत्रीण होती, सरांना पण माहिती आहे, मीरा दुधाटे म्हणून, तिने परभणीमध्ये सिलेक्ट झाली यावेळेस. ती आणि मी एकाच एजच्या आहेत, फक्त आमचं काही 1-1.5 महिन्याचा फरक आहे. आणि आम्ही एकमेकीचं कॉम्पिटिशन करायचं की तू हे अभ्यास कर, मी हे अभ्यास करते. आम्ही ठरवून प्रत्येक गोष्ट करायचो. इथंच आम्ही बसायचो दोघी जणी आणि सरांनी शिकवत शिकवत आम्ही एखादा मुद्दा असं सर शिकवायचे ना, तर आम्ही घरी वाचून यायचो की हे सर उद्या शिकवणार आहे तर. आणि आम्ही घुगे सरांचं एक शिकवण्याचं लक्षात ठेवायचं की आपल्याला शिकवण्याच्या आधी किती समजते आणि शिकवल्यानंतर काय समजते, आम्ही हे दोन्ही अनालाइज करायचो दोघी जणी. शिकवण्याच्या आधी आम्ही वाचून यायचा मुद्दा आणि जेव्हा घुगे सर आणि मराठीचे सर परत मॅथचे सर जे शिकवायचे ना, ते परत जाऊन आम्ही रिपीट करायचो. मग आम्हाला तेव्हा समजायचं की यार मी हे वाचलं होतं, माझ्या लक्षात नव्हतं राहिलं तेव्हा, पण वाचलं जेव्हा सरांनी शिकवलं तेव्हा नंतर वाचायची सुद्धा गरज नाही पडायची. मी अक्षरशः GSचा एकही शब्द इतिहासचा वाचला नसेल जेव्हा क्लास करून गेले तेव्हा, कारण असं वाटायचं की ठीक आहे एक पॉईंट वाचला ना, युद्ध काय, मी सहज सांगते की तिन्ही पण युद्ध, असं वाटायचं. प्लासीचे युद्ध झालं, परत बक्सारची लढाई, ते असे डेट तर अशा मला लगेच लक्षात राहायचे, कारण सरांनी बापूचा इतिहास, ते येरवडा जेल इकून तिकून झालं की बापू गेले जेलमध्ये, असं भारी वाटायचं ना एक्झॅक्ट. इतिहासचं कधी काही टेन्शन आलंच नाही. भूगोल झालं आणि भूगोलचं सर आपले खूप भारी शिकवतात. परत ते आपलं राज्यशास्त्र वगैरे, अक्षरशः प्रत्येक लेकरांना राज्यघटनेची इथं भीती असेल. मला पण खूप भीती वाटायची, कलमा लक्षात राहायच्या नाही, पण सर ज्या टाईपनं शिकवतात ना ते प्रत्येक गोष्ट लक्षात राहते. मराठीचं म्हणून मला कर्ता कळत नव्हता, कर्म कळत नव्हतं, क्रियापद सुद्धा कळत नव्हतं पहिल्या भरतीला. आणि बरं झालं देवाने मला मागच्या वेळेस सिलेक्ट नाही केलं, कदाचित मला सगळं शिकायला भेटलं यावेळेस. मी पूर्ण कर्ता कर्म असं मला एवढं सरांनी भारी शिकवायचे ना की सर नारा नारी नरी अशा आपलं गाण्यामध्ये शिकवायचे की हे असं राहते ते तसं राहते म्हणून. आणि मग मला प्रत्येक गोष्ट इथं कन्सेप्च्युअल कळत गेली. आणि नंतर GS sir आपले सॉरी मॅथचे आणि मॅथचं आणि रिझनिंगचं, रिझनिंग प्रत्येकाला जमते तेवढीफार, पण आपण कसं करतो की वरून वरून करतो, ठीक आहे हे असं आहे ना मग ह्याला ABCD करून सॉल्व्ह करायचं. पण नाथ सर असे पूर्ण ट्रिक टाईप शिकवतात, आपल्याला त्यात वेळ नाही जात. आणि तुम्ही पाहिलंच असेल मुंबईचा पेपर किती म्हणजे जे आपल्याला रिझनिंग दिलं तर किती वास्ट होतं, सहजासहजी कोणाला सॉल्व्ह झालं नाही. पण मी मोठेपणा नाही सांगत, पण माझं माहिती आहे का जवळपास अर्धा तास आधी पेपर झालता मुंबईचा.
त्या चुका वगैरे थोड्याफार नॉर्मली प्रत्येकाच्या होतात. माझ्या पण ते GS मराठीमध्ये ऑप्शन न चुकल्यामुळे झाल्या आणि तुम्ही पण त्या चुका करू नका. क्वेश्चन फुल वाचत जा, आहे नाही ते पूर्ण लक्ष दे जा. मी करायचे खूप प्रयत्न इथं की आहे नाही लक्ष द्यायचे, पण तिथं एक्झॅक्ट झालं थोडंफार की 4-5 मार्क गेले माझे. पण मी पूर्ण म्हणजे बारका बारकांना अभ्यास केला. आणि आपले रिझनिंगचे सर कसे, मी जवळपास इथं असायचे नाही तर त्या त्या बांबूच्या पलीकडचे तिथं राहायचे, त्या तिथं बसलेली. सर ना प्रत्येक क्वेश्चन फळ्यावर लिहायचे, झालं का तुमचं, आलं का, असं करायचे. म्हणजे पर्सनली आपल्याला इथं लक्ष देतात. आणि प्रत्येक क्लासला एक खासियत राहते की त्यांनी काय म्हणतात की तुम्ही क्लास करा, नाही समजलं तर ऑफिसमध्ये येऊन विचारा. पण मला वाटते ते वाक्य इथं खोटं ठरते, कारण इथं इथंच शिकवलं, बसल्या जागेवर समजते प्रत्येक विद्यार्थ्यांना, ऑफिसमध्ये जाण्याची गरजच नाही पडत. ही आपल्या क्लासची खासियत आहे. जे शिकता ते जागेवर शिकता आणि एवढं मजेशीर शिकता ना, तर घरी जाऊन 8 दिवस जरी तुम्ही रिव्हिजन नाही केलं ना, तुम्हाला नंतर 8व्या दिवशी जरी केलं तरी आठवते. आणि मी पण तेच अनुभवलंय. मी स्वतःला एवढं म्हणजे एवढं समजते की यार कदाचित त्या 6 महिन्यात जर मी इथं असते तर आज मी 19व्या वर्षी वर्धीत असले असते. पण मी थोडं लेट केलं, पण लेट का होईना पण चांगलं झालं. आणि हे झालं लेखीबाबत. ग्राउंडबाबत आपल्या इथं एक चांगली गोष्ट मला ही वाटते की परभणी आपली नावानं खूप आहे फेमस, रस्त्यासाठी झालं, परत गोंधळासाठी, मारामारीसाठी. पण एक गोष्ट चांगली आहे की आपल्याला इथं ग्राउंड अवेलेबल आहेत, मुलांसाठी पण मुलींसाठी पण. मी परभणीला इथं क्लास केले, पण मला थोडे प्रॉब्लेम राहण्याचे वगैरे इथं थोडे होते. पहिले हॉस्टेल वगैरे नव्हते, आता यावर्षी ते पण झाले. नशीब तुमचं चांगलं की राहायला पण भेटते. आम्ही रूमला राहायचो ना, आमचे खूप प्रॉब्लेम व्हायचे गेल्या वर्षी. मी ग्राउंडसाठी खूप आम्हाला रोड रनिंग ते बाहेर जावं लागायचं नांदेडला असताना. इथं आपल्याला युनिव्हर्सिटी, आपल्या विद्यापीठामध्ये 2 ग्राउंड आहेत, परत एवढं सेफ रोड आहे आणि त्यातल्या त्यात आपले घुगे सर तिथे दिसतेत. आम्ही माहितीये का स्लो पळायचो मी आणि मीरा, घुगे सर दिसले की आमची स्पीड वाढायची, यार सर बघायचं पळ लवकर म्हणून. असं म्हणजे त्यांचं आपलं क्लासमध्ये तर लक्ष असते, पण बाहेर पण आपण कसं जगतो त्यांचं लक्ष राहते. मग त्याचं मला पुरेपूर लक्षात म्हणजे डोक्यात राहायचं की, आणि मी तिथं इथं सरांनी होते पण नांदेडला मला कोणी पाहिलं नव्हतं, पण मला वाटायचं यार काय माहित कोणी बघणारे, पळत राहा आपलं, मग प्रॅक्टिस करत राहायचे. आणि मला आणखी एक सांगायचं की इव्हेंटकडे लक्ष द्या आपल्या. 100 मीटर झालं, गोळा झालं, गोळा प्रत्येकाचा असतो पण काही जणांचा असतो की जात नाही, त्याच्यासाठी पुलअप्स वगैरे मुलांना डिटेल्स माहिती असतात, त्यांनी म्हणजे पूर्ण इव्हेंटकडे लक्ष द्या. 100 मीटर, 800 तुमचं 1600, परत गोळा वगैरे पूर्ण असं लक्ष देऊन करा. कारण इथं ना आपल्याला वाटते की मी करतो मी करतो करतो, पण वेळ गेल्यावर काहीही करणं होत नाही. आता तुमचा वेळ आहे तुमच्याकडे, म्हणजे 5-6 महिने आता भरती निघते, पण म्हणत म्हणत पण वेळ लागतो, त्याचं पूर्ण सोनं करून घ्या. आम्ही पण जवळपास माझ्यासोबतच्या 10-15 मुली सर त्यांनी म्हणजे आहे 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 म्हणून भरती करत नाही राहिल्या की मग जाऊ दे रूमलाच राहायचं आहे, वेळ आपण करू नंतर वाटायचं त्यांना. पण मी आणि माझ्यासोबतची मैत्रीण होती, आम्ही भरती झाल्याच्या ती भरती गेले की जवळपास फक्त 10 दिवस आराम केला असेल. सरांचा क्लास सुरू झाला 1 जुलैला की लगेच इथं बॅच स्टार्ट केली आणि ग्राउंड आम्ही डेली केलं, डेली एक सुद्धा दिवस खाडा नाही केला की वनरक्षक आलं मधात आम्ही त्याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं नाही. आपल्याला भरती व्हायचं फक्त युनिफॉर्म पोलीसचा पाहिजे आणि तिकडेच लक्ष दिलं. टार्गेट एकच ठेवा, 10 गोष्टी होत नसतात करणं. आपल्याला कसं वाटते मी ह्या बी पायरी पाय देतो, त्या बी पायरी पाय देतो, पायरी फक्त एकच असली पाहिजे. मी इथं पाय दिला आणि मी समोर ह्याच पायरीला जाणार आहे.
टार्गेट एक ठेवा आणि आपल्याला मार्गदर्शक ते एवढे भारी आहेत ना, घुगे सर झालं, नाथ सर झालं, आपले JAVHAR SIR झालं, प्रत्येक गोष्ट तुम्हाला वेळोवेळी ग्राउंडचे सुद्धा सल्ले देतात. परत लेखीचं काही प्रॉब्लेम विचारणार नाही. मला तर वाटतं इथं क्लास केल्यानंतर तुम्हाला लेखीचं टेन्शनच नाही राहायला पाहिजे. आणि मला दुसरी गोष्ट सांगायची की स्वतःमध्ये संयम ठेवा. आता मुलींचं काही नाही, तेवढं कॉम्पिटिशन आहे नॉर्मली, मी पण त्याच्यातून गेले, पण संघर्ष तर करावा लागते कारण कॉम्पिटिशनला सारख्या मुली राहतात. पण मुलांचं असं आहे की खूप संघर्ष करावा लागतो तुम्हाला, एवढं डेंजर की आम्ही विचार बी नाही करू शकत. ग्राउंडला अक्षरशः मी मुलांसोबत प्रॅक्टिस करायची आणि मला माहिती आहे ते किती लेवलपर्यंत ग्राउंड करतात मुलं. तुम्ही संयम ठेवा, कारण प्रत्येकाचं वयानुसार होते. असं नाही सांगू शकत की आपण मी ह्या वर्षी भरती होऊ शकतो. मुलींचं आहे की होणार, आम्ही कसं 99% पोरी करत नाहीत, जे 1% करतात त्याच्यातून आम्ही भरती होऊ शकतो. पण तुमचं असं की 99% मुलं करतात आणि 1% मुलं तयारी नाही करत नीट. तर तुम्हाला एवढंच तुम्हाला सांगायचं की म्हणजे तुम्ही संयम ठेवा. चार लोक बोलतेत गावाकडे, आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त ऐकायला भेटते की मुलं म्हणजे करत नाहीये, गावात जाऊन म्हणजे शहरात उड्या मारते, फिरते, करते. संयम ठेवा, जीवाचं वाईट वगैरे करून घेऊ नका. कारण मी जाणवले, माझी रूममेट स्वतः म्हणजे रूमच्या साईडची मुलगी भरती झाली नाही म्हणून तिनं स्वतः आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ते करू नका तुम्ही, कारण आपले जे मायबाप आशा धरून राहिलेले राहतात ना गावाकडं, त्यांच्या ज्या आशा आहेत त्याला आपण खरं उतरा. आईबाबाचे माझे खूप कष्ट आहेत, त्यांनी 14-15 वर्ष आम्हाला गावातून बाहेर ठेवलेले आहे आणि ते एवढं काही त्यांनी सहन केले लोकांचे टोमणे वगैरे. आणि मला वाटते टोमणे लक्षात घ्या, डोक्यात ठेवा आणि ते ग्राउंडवर काढा. सरांनी सांगितल्याबद्दल मी तिथं आता त्या त्या ब्रांचला आपल्या बोलले की मी खूप ऐकलेलं लोकांचं, मी ऐकले, माझ्या आईबापांनी ऐकले आणि आपल्या आईवडील आपल्याला प्रत्येक गोष्ट शेअर नाही करत. माझी आई मला सांगायची, पप्पा नाही सांगायची की बाळा असं असं लोक म्हणते, तसं तसं लोक म्हणतात. कारण मी भरती फक्त 2 वर्ष केली आणि मी जवळपास 14-15 वर्ष, पण एवढा संघर्ष आहे आईवडिलांचा, मी ते पाहिलंय. त्याच्यामुळे वाईट वळणाच्या तर बाबतीत विचार नाही केला मी कधी. पण जे काही केलं, राग वगैरे मला खूप यायचा की लोक असे बोलतेत, लोक तसे बोलतेत, पण मी ते पूर्ण माझ्या ग्राउंडवर काढायची. त्यांना व्यक्त नाही व्हायचं की तू मला असं म्हणलंस बघ, तुला मी असं म्हणून दाखवायचं नाही की मी करून दाखवतो वगैरे. ते सगळं आपल्या ग्राउंडवर काढायचं आणि पुरेपूर आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं की मला हे पाहिजे आणि मी हे करायचं. आज अक्षरशः अशी परिस्थिती आहे, ज्यांना मी ओळखत नाही का त्यांनी मला कॉल करून म्हणतात मोक्षदा मी असं असं आहे तुझ्या जवळच आहे. अशी ओळख झाली माझी, माहिती आहे का. मी स्वतःचा मोठेपणा नाही सांगत, पण ज्यांनी माझ्या कधी पप्पाला नावानं सुद्धा बोलणार ते साहेब सर म्हणून आता बोलतेत घरी येऊ गावातले लोक, ते ओळख निर्माण करा. आणि मुलींना पण एवढं सांगणं की जे मायबाप आपल्याला 4 गावं सोडून 5व्या गावात शिकायला ठेवतात ना शहरात, त्यांच्या विश्वासाला तडा घालू नका. पुरेपूर मेहनत करा, तुम्हाला वेळ आहे त्या वेळेचं सोनं करा. आणि आई वडील शिक्षक जे सांगतेत, छोटा कोणी पण असो, छोटा जरी लेकरू असेल ना, त्यांनी सांगितलं ना 4 गोष्टी आपल्या डोक्यात ठेवा आणि बाकीच्या गोष्टीचा वेळ न वाया घालता आलो ज्याच्यासाठी ते करा. आणि त्यांची मान अशी म्हणजे अभिमानानं उंच झाली पाहिजे एवढं लक्षात ठेवा आणि मेहनत करा. मला इथं येऊन बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सरांची मी खूप आभारी आहे.
धन्यवाद मॅडम. अतिशय सुंदर पद्धतीनं सर्वांगीण आपल्याला उपयोगाला येईल अशा पद्धतीचं मॅडमचं स्पीच होतं. वयाच्या पहिला डायलॉग तुम्ही याच्यातून शिकायचा की वयाच्या 20व्या वर्षी, बरोबर आहे, जे म्हणतात ना शासन जागा काढीत नाही, बरोबर आहे, लागण्यासाठी अनुभव लागतो, बरोबर आहे, असे बरेच डायलॉग येतात त्याचे. अभ्यासात नाही मो मन लागन हे, <laughs> बरोबर आहे, मला कर्मच न मग परिस्थिती नाही, या अशा डायलॉग हाणणारासाठी, बरोबर आहे का नाही, या मॅडमनं जे यश मिळवलेलं आहे मोक्षदा नवघरे, बरोबर आहे, यांच्यासाठी उत्तर आहे की करायचं ठरवल्यावर कोणत्याही वेळेला काही होऊ शकतंय, बरोबर आहे का. ते मनात अगोदर आणणं गरजेचं आहे. मन से जीते जीत और मन से हारे हार, त्यालाच म्हणतात. मनात आणला असेल कदाचित 10वीला किंवा 12वीला की मला ही पोस्ट मिळवायची आहे, माझ्या वडिलांची परिस्थिती मला बदलायची आहे, बरोबर आहे, त्यांच्या मी लागल्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर येणारं स्माईल हे मला पाहायचंय, कदाचित हे स्वप्न माइंडमध्ये, बरोबर आहे, फिट केलं असेल तेव्हा इतक्या लवकर सिलेक्शन होतं, बरोबर आहे का. जे 2-4 वर्षापासून तयारी करीत त्यांनी हार मानायची गरज नाही. मान्य आहे तुम्ही अपयशाच्या बऱ्याच शिड्या बरोबर आहे चढून गेलात, पण तरी सुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे. काही जणांना लवकर मिळते, काही जणांना थोडा वेळ लागतो, पण आता बरोबर आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याकडे उदाहरण आहे. काल परवा एक जणाचा सत्कार आपण केला, बरोबर आहे, 13 वर्षाच्या नंतर भाऊ पोलीस झाला, बरोबर आहे का नाही. आपल्याला ना तितका वेळ लावायचा आहे किंवा एखाद्याला वाटत असेल इतक्या लवकर मिळत नाही, मधात राहू आपण कुठतरी, बरोबर आहे का नाही, पण 100% भेटणार आहे याच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं. मुद्दा क्रमांक 2 त्यांनी सांगितला की आपल्या परिस्थितीला कधीही भांडवल करू नका. कोणत्याही गोष्टीचं कारण सक्सेस होण्यासाठी तर कधीच परिस्थिती आडवी येत नाही. तुम्ही इतिहासात जरी गेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, बरोबर आहे, कोणत्याही महामानवाचा इतिहास उचलून पहा, परिस्थिती कधीच त्यांना कारणीभूत ठरली नाही. एकदा करायचं ठरवल्यानंतर परिस्थिती कधी कारण ठरत नसते. म्हणून मोक्षदा नवघरे यांनी बी काय केलं तर आपल्या परिस्थितीला भांडवल न करता, आपल्या परिस्थितीचं दुःख इतरांपाशी न सांगता परिस्थितीवर मात करत आपली मनस्थिती बदलली आणि या मनस्थितीच्या जोरावर तिने हे यश खेचून आणलं. मग तुम्हाला उद्या सक्सेस व्हायचंय तर परिस्थितीचं कारण सांगू नका, पहिली मनस्थिती स्ट्रॉंग करा की यस मी लागू शकतो, मला करायचंय, माझ्याच्यानं होऊ शकतंय, 100% होऊ शकतंय, हा विश्वास मनामध्ये पैदा करा. 100% आपल्यासाठी यश वाट पाहत आहे, वाट, बरोबर आहे का नाही. किती पोरं असू द्या हो, लागणारांची संख्या, परंतु मनातून ज्याला वाटतंय, बरोबर आहे, जिद्दीनं जे प्रयत्न करते, तिने एक मुद्दा सांगितला नाही, बरोबर आहे, जेव्हा ग्राउंडवर पळायची किंवा गावामधून ती शिकायला इथं आली तेव्हा वडिलांना टोमणे भेटायचे की अख्ख्या गावातून एकच पोरगी बाहेर पाठवली शिकवायला, बरोबर आहे का नाही. तो वडिलांना टोमणे जायचे. हे टोमणे जेव्हा आईकडून तिला कळायचे त्यावेळेस तिला बी राग यायचा की यार मी चांगली तयारी करायला तरी आम्हाला करू देईन झाले, बरोबर आहे. असे बोलणारे लोक असतात, पण तिनं त्या बोलण्याचा राग, बरोबर आहे का नाही, आज कृतीतून सिद्ध केलं, त्यांना उत्तर दिलं आणि तिनं सांगितलं की यामुळं कशी परिस्थिती बदलली. मग तुम्हाला बी राग येत असेल तर कोण्या गोष्टीचा आला पाहिजे, कोण्या गोष्टीचा राग आला पाहिजे की 3 वर्षापासून मी तयारी करायलो, अजून लागन काहून? राग याचा यायला पाहिजे, बरोबर आहे का? गावाकडं 12 ते 3 या रगरगत्या उन्हामध्ये सुद्धा बाप शेतामध्ये मेहनत घ्यायला तरी त्याला ऊन लागणं आणि मी एसीच्या लॅबमध्ये बसून सुद्धा मग अभ्यासात मन लागणं, राग या गोष्टीचा यायला पाहिजे, बरोबर आहे का? तिकडं पायाला चप्पल नाही, बुट नाहीत, बरोबर आहे, फाटलेली बनेल घालून बाप शेतामध्ये राब राब राबत आहे. बापाचे बुट त्या पैशातून त्यांनी घ्यायचे, त्याच्या बदल्यात मला भरतीचे बुट आणून दिले. माझा पोरगा आज परभणीला चाललाय, त्याचे कपडे चांगले वाटावं, बरोबर आहे का नाही? म्हणून स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन पैसे देणारा बाप आपल्याला आठवला पाहिजे आणि त्याच्या बाद बी माझा अभ्यास होत नसेल, राग त्या गोष्टीचा यायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? जोपर्यंत मी सक्सेस होत नाही तोपर्यंत गावाकडे जाणार नाही, बरोबर आहे का नाही? त्या गोष्टीचा राग आला पाहिजे. अशा गोष्टीचा राग आला पाहिजे ज्या माझ्या यशाच्या आडसर यायल्यात, ती परिस्थिती मी बदलणार आहे, हा विश्वास तुमच्यामध्ये यावा यासाठीच मी तिला या ठिकाणी बोलवलं होतं. आणि आपला गाजलेला डायलॉग, लागलेल्या प्रत्येक कॅन्डिडेटकडून आयुष्य कसं बदलतंय हे शिकण्यासाठी एक डायलॉग मी नेहमी सांगत असतो, ते तुम्हालाही सांगणार आहे आणि आजच्या कार्यक्रमाचा समारोप, बरोबर आहे. आयुष्यात कधी वाटेल हरल्यासारखं वाटत असेल, बरोबर आहे, कधी असं वाटत असेल की माझ्याच्यानं शक्य नाही, त्यावेळेस जे सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहेत त्यांचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा, याच ठिकाणी ते होते, बरोबर आहे का नाही? याच ठिकाणी राहून त्यांची बी परिस्थिती लखपती नव्हती, त्याचे वडील आपल्यासारखीच होती, मग ते करू शकतात तर मी का करू शकत नाही? म्हणून हा डायलॉग आला पाहिजे. कश्ती तूफान से निकल सकती है, बुझती शमा फिर से रोशन हो सकती है, यूं मायूस ना हो, यूं थककर ना बैठ, जिंदगी कभी भी बदल सकती है, जिंदगी कभी भी बदल. म्हणून तू ठरवल्यानंतर आयुष्य बदलायला अजिबात वेळ लागणार नाही, पण ती आमच्या मनात येऊन फायदा नाही, ती तुझ्या मनात यावं लागेल, बरोबर आहे. ते देईल जेव्हा त्याच्या मनात येईल, पण तुला भेटल जेव्हा तुझ्या मनात येईल. पहिले ती तुझ्या मनात आलं पाहिजे, नंतर ऑटोमॅटिक कार्यक्रम सक्सेस होतोय. तर तुझ्या मनात ते लवकरात लवकर येईल आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुहा बी निकाल येईल. 5 महिने गाडी तुझी रुळावून खाली पडणार नाही, राईट पटरीनं चलल. अभ्यासासाठी आलो, तू अभ्यासच करशील, बरोबर आहे का नाही? किती नवा पिक्चर लागला तर नाही जाणार तू बघायला, बरोबर आहे का नाही? उरसातले टाइम नाही घालणार. असा दुसऱ्याला नाही तर स्वतःला वादा कर की माझा जे इतर, बरोबर आहे, इंस्टाला फेसबुकला जे टाइम चाललाय ते न घालता मी फक्त माझ्या लक्ष्यावर लक्ष देणार आणि माझं लक्ष येणाऱ्या 5 महिन्यामध्ये अंगावर वर्दी आणून मी कंप्लीट करणार. हे जर तुझ्या लक्षात येत असेल, बरोबर आहे, तर येणाऱ्या परीक्षेमध्ये तू लागण्यापासून तुला कोणीच रोखू शकत नाही. कारण उद्या बी लागला तरी ते तुझ्यामुळं. मॅडमनं खूप नाव घेतले, आमच्या संघर्ष अकॅडमीची खूप तारीफ केली, सर्व शिक्षकांबद्दल भरभरून बोलल्या, बरोबर आहे का नाही? परंतु आमचं काम आम्ही प्रामाणिक करण्याचा प्रयत्न करत राहतो. पूर्ण संघर्षची टीम नेहमी तुम्हाला तत्पर असते, जे तुमच्यासाठी योग्य आहे ते देण्यासाठी. परंतु अभ्यास तर शेवटी तुम्हीच करता, बरोबर आहे, शिकवलेलं लक्षात तुम्ही ठेवता, म्हणून आमच्यापेक्षा जास्त खरी तुमची मेहनत आहे, आईवडिलांचा आशीर्वाद आहे. तुम्ही या यशामध्ये आमच्या टीमला किंवा संघर्षला स्थान दिलं त्याबद्दल तुमचे हृदयाच्या तळापासून आभार व्यक्त करतो. आणि उद्यापासून संघर्ष करिअर अकॅडमीची जे कार्यशाळेची मी तुम्हाला सूचना दिली, त्याच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आणि सकाळी एक नवीन बॅच सुरुवात आपण लॉन्च करत आहोत, बरोबर आहे. जवळपास या 100 विद्यार्थ्यांना एकत्र आणण्याचा माझा एक विचार आहे, बरोबर आहे. मंगल कार्यालयामध्ये म्हणजे लोकांना वाटू नये की खरंच लागले का एवढे, एकदाच आई वडिला सहित एकत्र आणायचे, बरोबर आहे का नाही? आणि एकदाच सत्कार करायचा, सत्काराला 2-3 घंटे लागले पाहिजे, बरोबर आहे का नाही? नंतर भाषणं यायचे, बाकीच्या भाषणाची गरजच नाही. ह्यांच्याच भाषणातून तुम्हाला काय मिळायचं ते मिळणार, कारण यांच्याकडे आता बघा ना काय स्टेज करे झालं, नेमकंच सिलेक्ट झालेले आहेत, बरोबर आहे का नाही? पण काय कॉन्फिडन्स वाटायला का नाही तुम्हाला? ही परिस्थिती बदलत असती माणसाची एकदा यश मिळालं. बस तुमचा बी प्रवास त्या ठिकाणी आज बसलेला, तुम्हाला इथे यायचंय. अंतर जास्त नाहीये, पण विश्वास ठेवावा लागेल. तो विश्वास ठेवावा, अभ्यास इमानदारीनं करावी, अभ्यास इमानदारीनं करावा, ग्राउंडला जाव, कारण तुम्ही कोणाला फसवत, आपण स्वतःला फसवत असतो, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही बी आई आणि वडिलाला घेऊन तुमचा बी या ठिकाणी सत्कार व्हावा अशी आमची तर इच्छा आहे. तुझ्या बी मनात ती इच्छा लवकर उत्पन्न व्हावी आणि त्या दृष्टिकोनातून तो प्रयत्न करावा अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. काकाश्री या ठिकाणी मोक्षदाला घेऊन आले, तिने वेळात वेळ काढला, दोन्ही अकॅडमीला तिने भेट दिली. तिकडं नवीन बॅच होती, तिथं बी फास्टमध्ये घेतला आम्ही 5 मिनिटातच, पण तिथे भेट दिली. तुमच्या अकॅडमीवर येऊन तुम्ही बी एवढा वेळ थांबलात, आपल्या सगळ्यांचे हृदयाच्या तळापासून आभार व्यक्त करतो. सरांनी बी आज पुढचा क्लास बुडवला, बरोबर आहे का नाही? सरांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि आजचा हा कार्यक्रम याच ठिकाणी संपला असं जायचं. धन्यवाद सर्वांना. एवढा वेळ थांबल्याबद्दल. तोंड गोड केल्याशिवाय कोणी जायचं नाही. पेढ्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, बाकी आपल्या आपल्या ठिकाणी, पण पेढा खाऊन जाऊ शकते.